सगळ्यांना भारी करा त्यांना अधिकार
काय झालं विमलबाई?
काय झालं आता? काय इथं आम्हाला उठवते तर काय करणार आम्ही? कुठं जाणार? आम्हाला 5-5 हजार रुपये द्या म्हणतात आणि जा म्हणतात.
हां.
मग आम्ही कुठं जाणार? जागा तर आम्हाला द्यायला पाहिजे. ह्या दुसऱ्या गावाला आम्हाला तर थांबू देणार. आज इथं आम्हाला किती 40-50 वर्ष इथं झालेत आम्हाला. आता 3-4 पिढ्या झालेत आमच्या इथे.
काय बोलतेत का तुम्हाला हे दोन लोक?
आता बोलते ती जागा आम्ही घेतली म्हणतात, तुम्ही जावा, आम्ही पैसे दिलेले आहेत आणि असं म्हणतात. आता आम्ही काय त्यांना बोलणार?
तुम्ही कधीपासून राहता इथं?
आता आम्हाला जवळजवळ आता तिथं 3 पिढ्या झाल्यात मला इथं. मुलं झाल्यात, माझ्या आई वडिलांनी धरण फुटाच्या त्याच्या आधी माझ्या आई वडील ह्या गावावर राहिलेत. आणि वाटलं तर तुम्ही मोठ्या दुसऱ्या लोकांना पण विचारून बघा.
बरं.
भरपूर खूप वर्ष झालेत आम्हाला. मग आम्हाला थोडं तरी जागा नको का? आम्हाला कशाचा आधार आहे?
मागे एक अधिकारी आले होते, ते काय येऊन बोलून परत येतो म्हटले, आले का ते?
आले कोणीच नाही आले.
परत हां.
आम्हाला लय सांगून गेले लोक, असे कुणी आले नाही.
कोणीच नाही आले, कोण फोन पण उचलत नाही.
आणि असं आमचं जर काय झालं तर कुणी बघू शकत नाही आम्हाला.
हां.
आणि कुणी काय आम्हाला दिलं तर इथं काय आता आम्हाला राहायला जागा नाही, कसलाच आधार नाही ना. आता जागा गेली लोकांनी.
बरं. ते अधिकारी आले ते मागे काय म्हणले होते तुम्हाला, कसं काहीतरी सोय करतो म्हटले होते, आले का परत ते काय?
हा म्हणले होते, पण काहीच नाही आले.
नाही आले परत.
परत त्या दिवशी पण दोघं आली,
हां.
जागेचं सोय करतोय पण
तुम्हाला
हां.
काही अजून पण आले नाही.
मशीन देतो, तुम्हाला गिरण देतो.
हां.
आम्हाला राहायचं ठिकाण तर मशीन घेऊन काय करणार आम्ही,
हां. हां. हां.
ते म्हणते जागा बघा, आम्ही घर
असं सांगितलं आम्हाला.
हां, शिलाई मशीन आणि ते देतो म्हटले होते तुम्हाला काय,
लगेच घर बांधून देतो असं
असे म्हणले होते. आणि नाही आले.
परत आले का बघायला?
गवंड्याचं सामान देतो. आता कोण शिकलेलंच नाही तर गवंड्याचं सामान आम्हाला कशाला पाहिजे?
हां. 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 हां.
आता राहायचं जागा इथं आम्हाला खाली 4 दिवसाचं आम्हाला वॉर्निंग दिलेलं आहे, 4 दिवसांमध्ये खाली करा.
4 दिवसात खाली करा म्हणतात, नाही
हो.
हो, मग कुठं जाणार?
तर काय करेन म्हटले?
जेसीबी लावणार आहे.
JCB लावणार.
काय JCB लावून काढून टाकेन म्हणते का ते?
हो,
हां.
काढून टाकेन जेसीबी.
काय तर कुठं जायचं?
हां, मग तुम्ही कुठं जाणार काय?
आता कुठं जाणार? तो म्हणतो कुठं पण जावा, मला काय सांगता,
कुठं जा, मला काय घेणं पडलं.
हां.
मला काय घेणं पडलं नाही.
आता आमच्या पाठीशी कुणीच नाही, मी एकटी बाई आहे आणि आमच्या संग गडी मन कुणी नाही आहे.
हं, हं.
माझा नवरा नाही, माझं पोरगं दो वारला, जावई वारला आणि बारकी बारकी लेकरं आहे 2-3.
हां. हां.
ती बघा पोरगी माझी आजारी आहे, माझा मुलगा आजारी आहे.
हां. हां. हां.
आणि मी कुठं जाणार हो एकटी घेऊन ह्यांना?
हां. हां. नाही, आता हे लहान लेकरं नाही घेऊन कुठं जाणार तुम्ही?
कुठं जाणार ना?
हां.
तर आंघोळीला नाणी होती ती पण सगळं मोडलं.
गाववाल्यांनी पण विचार करायला पाहिजे होता ना.
हं. हां.
कुठं जायचं आम्ही?
गाववाल्यांनी पण विचार करायला पाहिजे होता. एवढ्या वर्षी राहिले म्हणल्यावर कुठं तरी तिला
हं.
गावाले म्हणलेत वाटतं की तुम्ही जागा आमच्याकडनं घेतली, त्या बाईला जागा द्या.
हं.
गावाले ह्यांना म्हणल्यात, पण ह्यो माणूस तयार होत नाही द्यायला आम्हाला.
देत नाहीत.
तो एकटेच एकटे पुरतं बघतोय, तिची
मग आता तुम्ही
मला एकटीला ठेवलं, मी कुठं?
हां.
तिला एकटीला देणार आणि बाकीचे कुठं
लेकरं सुना बाळ नातवंड
आता मला 4 मुलं आहेत,
राहणार?
बाकी बरोबर आहे ना, बाकीचे कुठं जायचे? हां.
माझी 4 मुलं आहेत मला, त्याला
बाकीचे कुठं जायचं? आणि बाकीनाला म्हणतोय 5-5
हां.
नातवंड पातोंड आहेत. आता
हजार रुपये देणार.
हां.
मी परतून पाहिले तेव्हा काय त्या परतून आहे माझं.
हां. हां. हां.
मग मी कुठं जाणार त्यांना सोडून?
बरोबर आहे.
कमी आता मी जेवण आहे तिथं त्याचं शनकाडला कुठं काय कामाला जाऊ शकता?
हं, हं.
त्याच्या मनानं त्याने, त्याच्या खुशीनं त्याने आम्हाला द्यावा जागा.
काहीतरी सोय पाहिजे आम्हाला.
बरं.
आम्ही म्हणत नाही त्याला घर बांधून दे का पैसे दे काही होत.
हं, हं.
आम्हाला जे आहे माझ्या हक्काचं ते मला मिळायला पाहिजे.
हा ते द्या.
बरं.
मी या गावात राहिलेले एवढे मोठे, माझ्या दुसऱ्या गावात मी जाऊ शकत नाही. माझे हेच मला गावात, माझे आई वडील मेली, भाऊ मेला, माझा पोरं मेल्या, ते सगळे माझ्या इथंच ह्या ठिकाणीच मेलेले आहेत.
हं.
सगळ्या कातकरवाड्यावर सगळं भेटलं आणि ह्याच कातकरवाड्यावर का नाही माणूस असं लक्ष देते?
हं.
येतात जातात सांगतात आणि परत काय तिकडे लक्ष.
परत येत नाही.
टाकीत नाही.
परत येत नाहीत.
परत येतच नाही येत कुणी.
ते आदिवासीचे अधिकारी आले ते मागे नाही का ते आपण
हो.
हा, तेव्हा
हां ते
मग येऊन हजार बाजार
कुणीच नाही आले, लय
हां,
गेले पण काय त्यांचा उपयोग नाही.
येतात सारखं. आता
फक्त बोलून सांगून जातात.
हो.
सांगून जातात, कुणी येत नाही काय नाही.
हं.
आणि मग आम्ही कुणाची जीवावर सांगा?
हां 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 हां, राशन मिळतं आहे.
आता तुम्ही राशन केले आम्हाला, तो आम्ही त्याच्यावर फक्त खातोय, तेच जगतोय आम्ही, मिळतंय राशन तेवढंच.
हां हां, बरोबर
नाहीतर आम्हाला कुणी काय देत नाही आणि कुणी बघत नाही. इथं हाकलंच मागं लागल्यात.
बरोबर आहे.
आणि कुठं जायचं कसं काय सांगा ना तुम्ही.
बरोबर.
आज गावामध्ये किती किती तुम्ही बिल्डिंगी बांधल्यात, ते तुम्ही सण करून घेता ना. आम्ही गरीबाचं आम्हाला तुम्ही हानमार करायला शिवाय देताय, काय काय बोलताय आम्हाला.
हे पुण्याच्या कलेक्टर साहेबांना काय सांगणार तुम्ही?
आम्ही हे सांगणार की आम्हाला आम्ही इथं किती वर्ष राहतो, आम्हाला जागा पाहिजे, हक्काचं पाहिजे आम्हाला.
हं.
आम्ही कुणाकडे जाणार? गावात आम्ही गेलो पोलिसाकडे, पोलीस म्हणते नाही हो तुम्ही जावा मी बघतो. मग कुणाकडे जाणार आम्ही सांगा ना.
हं, हं, हं.
नाही जर आम्हाला जागा दिली तर आम्ही सगळ्यांना औषध घालून मी मारून टाकीन. मी त्या पोरगी आजारी पोरग माझं सगळ्यांना मारून तिथं दोरी बांधून ठेवलेली आहे, त्याला फाशी देणार मी घेणार आहे.
मग लोकांची दारी फिरण्यापेक्षा ते
हं.
तेव्हा काही इथं दोरी बांधलेली आहे, ह्याला पण लटकावर सगळ्यांना, एकांना पण सोडणार नाही, सगळ्यांना मी औषध पाजणार.
जागेवर मारलेली बरं आहेत ना.
नाही जागा देतो
हं.
पण आम्ही काय खाली पण नाही
त्यांनी स्वतःहून मारायचं
बरोबर आहे.
हा, आम्ही मारणार मी.
आम्हाला.
काय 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 राहून तर जाऊन तर कुठं जाणार, मला कोण नाही ना तर कुठं जायचं मी.
बरोबर
आधारच नाही ना. आणि तिच्याशिवाय ही लेकरं कुठं जाणार? तिचेच सून आहे, तिचेच नातवंड, तिचीच लेकरं आहे, ते कुठं जाणार?
बरोबर.